वामन म्हात्रे फाउंडेशन पुरस्कृत आणि आपले बदलापूर वृत्तवाहिनी आयोजित घरगुती श्री गणेश सजावट स्पर्धेमध्ये पुन्हा एकदा मी तुम्हा सर्वांना घेऊन आली आहे, ते म्हणजे गोइंका फॅमिली यांच्या इथे आपण जर बघत असाल तर सुंदर असा गणरायाचा देखावा सादरीकरण केलेला आहे. चाळ चाळ कशी असते याचं एक सुंदर उदाहरण जे आहे आपल्याला इथे या देखाव्याच्या माध्यमातून बघायला मिळतं आहे. अगदी हुबेहूब असं वाटतंय की आपण खरंच आज जे आहे चाळमध्ये आलेलो आहोत. तुम्ही सुद्धा कधी चाळचं जे जीवन असतं ते अनुभवलं आहे का? त्या कुटुंबातील तुम्ही सुद्धा आहात का? आम्हाला नक्की सांगा. चला, आपण कुठेतरी हे जे जीवन आहे ते आता सध्या विसरत चाललेलो आहे. फ्लॅट सिस्टीम म्हटलं की कुठेतरी आपल्याला घरात एकट्याला राहावं लागतं, दरवाजा बंद करून राहावं लागतं, परंतु चाळ म्हटलं की एक आनंद आणि उत्साहीमय वातावरण जे आपल्या समोर येतं आणि त्याचं सादरीकरण हुबेहूब जे आहे या ठिकाणी गोइंका फॅमिली कुटुंब यांच्यातर्फे जे आपल्याला बघायला मिळतंय. बघा, मध्ये जर बघत असाल तर काही ठिकाणी कपडे देखील आपल्याला सुखात घातलेले दिसतात. घरं छोटी आहेत मात्र मन जे आहे इथल्या लोकांचं खूप मोठं आहे आणि तेच सादरीकरण आपल्याला इथे दिसतं आहे. अगदी सर्व जे सण असतात ते खूप सुंदररित्या सादरीकरण जे चाळमध्ये केलं जातं. जर बघत असाल आपण तर ज्येष्ठ नागरिक असू द्या नाहीतर तरुण असू द्या, सगळ्यांचं मिळून एकत्रितरित्या हा जो आहे सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ बदलापूर असं नाव देण्यात आलेलं आहे. अर्थात बदलापूरमध्ये आता चाळी कमी होत चालल्या आहेत, परंतु हे जे आहे आपल्याला खरंच एक आठवण करून देते की एकत्रितरित्या येऊन जे आहे आपण गणेश उत्सव हा साजरा केला पाहिजे. अर्थात आता ज्यांनी एवढी सगळी मेहनत घेतली आहे गोइंका फॅमिली, त्यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहे. नमस्कार सर, किती दिवस लागले तुम्हाला एवढं सगळं करण्यासाठी?
नमस्कार मॅम.
खूप खूप कौतुक तुमचं सर्वप्रथम.
हे मी आणि माझ्या भाऊने केलेत आणि आम्हाला अंदाजे 5 दिवस लागलेत करायला पूर्ण.
अरे वा, छान.
हो.
कसं सुचलं की आपण हीच जे आहे देखावा यंदाच्या वर्षी सादर केला पाहिजे?
मुंबईमध्ये बदलापूरमध्ये हे चाळ जो सिस्टम आहे तो गायब होत चाललाय.
बर,
सगळीकडे चाळ तोडून बिल्डिंग होत चाललेत. तर जे यंग जनरेशन आहेत, माझा मुलगा जर त्याला बोललो चाळ काय आहे तर त्याला माहितच नाही का चाळ काय आहे. त्यासाठी म्हटलं एक काहीतरी असं बनवूया जे आपल्याला आठवण पण राहणार आणि जेव्हा तो मोठा होणार तेव्हा दाखवणार का हे बघ आपण हे चाळ बनवलेली आणि हे चाळ मध्ये आपण म्हणजे मी पण लहानपणी 10-15 वर्ष चाळमध्येच राहिलोय, आता फ्लॅटला आलोय, पण ते आठवण जी आहे ते गोड आठवणीमुळे ही चाळ बनवली.
असंच ती आठवणी अजून पण ताज्या असतील, आठवत असेल.
100%.
मग तुम्ही हे जे डेकोरेशन आहे मधलं वगैरे हे सगळं काही किती साधारणतः रात्र दिवस गेलेत का आपल्याला हे बनवण्यासाठी?
3 दिवस आम्ही रात्र दिवस काम केलेत, म्हणजे झोपलो नाहीयेत, पण हे झालं तयार.
छान, कसं वाटतंय आज? मनाला समाधान आहे? खूप छान,
नाही, भरपूर समाधान वाटतं. म्हणजे जसं विचार केला तर त्याच्यापेक्षा चांगलं, माझ्या हिशोबाने त्याच्यापेक्षा चांगलं झालंय.
खूप सुंदर झालंय खरंच.
हो.
आपण जर बघत असाल तर प्रत्येक इथून जरी खिडकीतून तुम्ही बघितलं तरी सुद्धा जो छोटा टीव्ही सुद्धा असतो चाळीमध्ये ना, तो सुद्धा आपल्याला बघायला मिळतो आहे. आणि इतकं छान जे आहे आपल्याला इथे अगदी खरंच असं वाटतंय खिडक्यांना जे आहेत, खिडक्यांना अशा काय रॉड बोलतो ना आपण त्यांना, तर ते सुद्धा लावलेत सरांनी. इतकं सुंदर सर, एवढं हुबेहूब जे आहे सादरीकरण तुम्ही केलेलं आहे. म्हणजे कसं तुम्ही स्वतःच तयार केलं की युट्यूबला बघितलं काही असं?
नाही, स्वतः तयार केलाय. फक्त मनात एक होतं की आपल्याला हे बनवायचंय.
हेच बनवायचं आहे असं.
हो, आणि चाळच बनवायची आहे. तर हे बाकीचे जे आहेत खिडक्या ते माझ्या भावाने पण मला हेल्प केली आहे आणि त्याचा पण डोकं आहे, माझं डोकं, दोघांचं डोकं लावून आम्ही हे बनवलंय.
हा, छान, सुंदर. प्रत्येक घरावरती इथे तोरण दिसतंय आणि पूर्वीची जी संकल्पना होती, जर तुम्हाला माहिती आहे की नाही माहित नाही, परंतु गावाकडे अजूनही आहे की एंट्रन्सला जे आहे गणपती बाप्पाचा किंवा कुठल्याही देवाचा फोटो असतो, तर ती सुंदर जे आहे ते सुद्धा यांनी हुबेहूब प्रत्येक जे आहेत आपल्याला घराच्या पुढे, दरवाजाच्या पुढे आपल्याला प्रत्येक जे आहे ते दिसतं आहे. इथे कॅलेंडर सुद्धा आहे, कॅरम सुद्धा आहे. म्हणजे किती कौतुक करावं गोइंका फॅमिलीचं तेवढं कमी आहे. तुम्हाला आजचा हा सादरीकरण कसा वाटला मला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आपण बोलणार, कसं वाटतंय मॅडम? हा, बोल शकता.
<clears throat> जब ये पंडाल ये बनाना चाह रहे थे तो मैंने इनको बोला कि अरे 1.5 दिन का ही रखना है तो फिर थोड़ा सा इजी रखो, इतनी मेहनत क्यों कर रहे हो, जॉब भी देखना है और घर पे पूजा का सारा काम भी देखना है, तो कैसे मैनेज होगा।
हा,
तो इन्होंने बोला अरे बप्पा है ना, सब करेगा वो।
क्या बात
बप्पा का नाम लिया और सब कुछ इतना अच्छा इन्होंने, मतलब इनकी मेहनत इतनी अच्छी रंग लाई कि सब देख के हम लोग खुद नहीं विश्वास हो रहा था कि इतना अच्छा ये रेडी कर पाएंगे।
करताय, खूप छान,
तो इसलिए मुझे अपने हस्बैंड पे बहुत गर्व है।
खूप छान, खूप खूप खरंच सुंदर.
<laughs>
आणि वर्किंग असून देखील एवढं सुंदर देखावा सादरीकरण करणं, फक्त जे यांचा गणपती बाप्पा 1.5 दिवसांचाच होता, परंतु आता जे त्यांनी 2.5 दिवसांचा केला, कारण मनामध्ये समाधान पाहिजे की इतकी सुंदर जे देखावा सादरीकरण केलेला आहे. त्यामुळे तुम्हाला आजचा देखावा कसा वाटला, मला सजावट कशी वाटली कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की सांगत चला. बघत राहा आपले बदलापूर आणि खूप भरभरून कमेंट करा, फॉरवर्ड करा व्हिडिओला, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा की तुम्ही सुद्धा चाळचं जे जीवन आहे, कुटुंबाचं जे जीवन आहे ते तुम्ही सुद्धा अनुभव घेतला आहे का, ते क्षण तुम्ही सुद्धा अनुभवले आहेत का. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. आणि अजून सगळ्यात महत्वाचं, 1.5 दिवसाच्या गणपती बाप्पांसाठी खूप एंट्री झाल्यात, प्रचंड एंट्री झाल्यात. त्यामुळे सर्वप्रथम संपूर्ण बदलापूरकरांचं खूप खूप धन्यवाद. परंतु क्षमा असावी, आपण सगळेच जे गणपती बाप्पा आहेत यंदाच्या वर्षी आपण नाही कव्हर करू शकणार, कारण खूप एंट्री आल्या आहेत. त्याचमुळे जे आपण काही सिलेक्टेड करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु आता झाले 3 वाजेनंतर जे आहेत गणपती विसर्जनाला सुरुवात होईल. तर तुम्ही सगळ्यांनी 1 ते 1.5 मिनिटाचा व्हिडिओ करून जो आहे आपले बदलापूरच्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवा आणि त्यानुसारच आपण जो आहे तुमचा सहभाग नोंदवला असतो त्याच्यामध्ये समजू. तर बघत राहा आपले बदलापूर आणि 5 आणि 7 दिवसांचे गणपती बाप्पा आपण नक्कीच प्रयत्न करू कव्हर करण्याचा. धन्यवाद. बोला गणपती बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा मोरया, उंदीर मामा की जय.
मोरया, जय.